नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. हा परिसर निसर्गरम्य परिसर मुंब्रा या ठिकाणचा आहे. मुंब्र्याला कसं जायचं तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा सीळ फाटा किंवा कल्याण फाटा तिथून तिथं जायचं आणि तिथून मुंब्रा घाटामध्ये जायचं. रोडच्या कडत जागोजाग अशा पद्धतीचा परिसर आहे. पूर्ण घाट दुर्मिळ छान बघण्याजोगा आहे. अशा पद्धतीचे धबधबा आहेत. पब्लिक फुल येतं तिथं पोहण्यासाठी. छान पद्धतीचा परिसर आहे. आपण मुंबईत आहे असं वाटतही नाही त्या डोंगरामध्ये गेल्यानंतर. जास्ती रिक्सी बी नाही आहे एवढं विशेष. जर जर तुम्हाला कुणाला जायचं असेल तर बिंदास जाऊ शकता. पण तिथं जाण्यासाठी N M T B S T bus वगैरे जात नाही. त्यासाठी स्वतःच्याकडं फोर व्हीलर किंवा टू व्हीलर असावी लागते. तर बस तुम्हाला शीळफाट्यापर्यंत सोडू शकेल. शीळफाट्यापासून रिक्षा वगैरे करून जावं लागेल किंवा टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वगैरे जर असेल स्वतःची तर चांगलीच गोष्ट आहे. मुंब्रा घाटात <clears throat> चालत असताना जागोजाग टू व्हीलर फोर व्हीलर थांबलेले असतात. अशा ठिकाणी थांबायचं आणि आजूबाजूला बघायचं. परिसर खूप छान आहे. पब्लिक आतमध्ये गेलेलं असतं बघण्यासाठी वरती डोंगरावरती. तर वरती एकदम पाणी वगैरे आहे. ज्या दिवशी नाईटला फुल पाऊस होईल त्या दिवशी सकाळी दिवसभर फुल पाणी धबधबा वाहत असतो. आम्ही गेलो त्या टायमिंगला एवढा काय विशेष पाऊस नव्हता, पण <clears throat> तुम्ही जात असताना ज्या दिवशी नाईटला फुल पाऊस होईल त्या दिवशी जावा. विशेष छान धबधबा तुम्हाला बघायला भेटतील. छान परिसर आहे. मी सांगतोय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आनंद होण्याजोगा परिसर आहे. <clears throat> तिथं मुंब्रा देवी म्हणून मंदिर आहे. <clears throat> तर या व्हिडिओमध्ये ती मुंब्रा देवी मंदिर वगैरे दावलं नाही. रील्समध्ये स्टेटसमध्ये माझ्या मुंब्रा देवी मंदिर वगैरे आहे. डोंगरामध्येच मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये सहा वाजता आरती असते. तर सहा वाजता आरतीच्या टायमिंगला जेणेकरून तुम्ही पोचा, जेणेकरून एक तास अर्धा तास आधीच पोचा, कारण का तिथलं फोटो व्हिडिओ वगैरे काढण्याजोगा परिसर आहे. तिथं असं लिहिलेलं आहे की बोर्ड फोटो वगैरे काढू नये म्हणून, पण काढले तर काय एवढं कोण काय विशेष बोलत नाही, पण जेणेकरून ओरगिरी करूच नाही. फोटो काढताना सावधगिरीने काढावं. तर छान परिसर आहे, <clears throat> निसर्गरम्य, थंडगार हवा, पाणी वगैरे भरपूर आहे तिथं.
<clears throat> तिथे गेल्यानंतर एकदम छान प्रसन्न वाटतं. मी सांगतोय याच्यापेक्षा कितीतरी पटीनं प्रसन्न वाटतं. ही मुंब्रादेवी मंदिरापासला व्हिडिओ नाही आहे, त्याच्या बाजूला धबधबा आहे, छोटे छोटे धबधबा आहेत, त्या ठिकाणी आम्ही थांबलोय. आमच्यासोबत लहान मुलगा आहे मिट्टू म्हणून, त्याला पाण्यामध्ये खेळायला आवडतं, त्यासाठी आम्ही एका साईडला बसून मुलं क्रिकेट वगैरे खेळतायत, तिथं थांबलोय. व्हिडिओ मी बनवतोय. जर तुम्हाला कोणाला जायचं असेल तर बिंदास जाऊ शकता, एकही रुपया खर्च नाही. फक्त आपल्याला टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन जाणार, त्याला पेट्रोल लागेल तेवढंच, तिथं काही खर्च नाही आहे आणि विशेष अशी रिक्स बी नाही आहे. तरी स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. मुंबईपासून नव्या मुंबईमध्ये हा इलाका आहे. कल्याण, शिळफाटा, मुंब्रा, ठाणे टोल नाका, तिथून नाशिकला जायला रोड आहे. मी पहिला कंटेनर चालवत होतो, त्या टायमिंगला मी बऱ्याच वेळा हा डोंगर बघत होतो कंटेनरमधनं जात येत असताना. मला जायची भरपूर इच्छा व्हायची हा डोंगर बघायची वरती चढून, पण कधी जाऊ नाही शकलो. पण मनात एक भावना धरली की एक ना एक दिवस मी ह्या मुंब्रा देवीचं दर्शन करण्यासाठी जाईन म्हणून. तर त्या मुंब्रा देवीचं दर्शन करायसाठी गेलो आणि माझं नशीब चांगलं, मला काही विशेष माहिती नव्हती की सहा वाजता तिथं आरती असती म्हणून. तर तिथे गेलो तर मला आरती वगैरे भेटली. तर आरती चालत असताना एक वेगळीच फिलिंग होती. तर तुम्ही जेणेकरून आरतीच्या टायमिंगला जावा, सहा वाजता आरती असते, पण जेणेकरून पाच वाजता साडेपाच वाजता तिथं पोहोचा, एक तास तिथं बसा, थंडगार हवा आहे, भरपूर दुर्मिळ परिसर आहे, छान. तर तुम्ही जाऊन बघा, स्वतः जाऊन बघितल्याशिवाय कळणार नाही. मी सांगितल्यापेक्षा व्हिडिओमध्ये तेवढी क्लॅरिटी भेटत नाही आहे, तर स्वतः बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की काय परिसर आहे. आणि जास्त लांब जायची गरज नाही. आपण पर्यटन ठिकाणी फिरायला गेलो तर भरपूर पैसे खर्च होतात आणि ह्या ठिकाणी एकही रुपया खर्च नाही आहे. स्वतः आपण गाडी जाईल, त्याला पेट्रोल जाईल, विशेष काही साईड खर्च नाही आहे. नाश्ता वगैरे करायसाठी छोटी छोटी कॅन्टीन आहेत, चहा वगैरे पिण्यासाठी. तर जा कधी टाईम भेटला तर, पण जेणेकरून जात असताना ह्या गोष्टीची काळजी घ्या. नाईटला फुल पाऊस झालेला असावा आणि सकाळी नऊ वाजल्यापासून ते दिवसभर समजा कधीही जाऊ शकता तुम्ही तिथं. छान परिसर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि जायला बी एवढं काही लांब नाही आहे. आणि माझे बरेच मित्र नव्या मुंबईमधले आहेत, त्यांना तर मी फुल रिक्वेस्ट करतो की एकदम आपल्या जवळ एवढा छान दुर्मिळ परिसर असून आपण आत्तापर्यंत बघितला नाही तर जाऊन बघा. काही मित्रांनी बघितला असेल त्यांनाही विचारा की बाबा तो परिसर कसा आहे.
तर तिथं गेल्याच्या नंतर ना हा परिसर कसा शोधायचा, तर त्या घाटामध्ये गेला तुम्ही मुंबऱ्याच्या की जागोजाग असं छोटं छोटं धबधबं चालू आहेत. त्या ठिकाणी रिक्षा, फोर व्हीलर, बाईकवाले वगैरे थांबलेले असतात. त्या ठिकाणी आपली बी गाडी थांबवायची आणि वरती डोंगराच्या कोपऱ्या कोपऱ्यातनी वरती चढत राहायचं. रस्ता वगैरे आहेत वरती जायला, तर अशा ठिकाणी जायचं, वरती बघायचं. वरती चांगले छान छान धबधबे वगैरे आहेत. आम्ही एका ठिकाणी थांबल्यामुळे एकाच ठिकाणचे भरपूर व्हिडिओ काढले. तर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरून बघू शकता. छान परिसर आहे. असं डोंगरातून पाणी वगैरे पडतंय, गावी आल्यासारखं छान वाटतं. तर तुम्ही जाऊन नक्की भेट द्या त्या ठिकाणी. आणि काय समस्या असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता की <clears throat> तुमची काय विशेष समस्या असेल तर. मुलं क्रिकेट वगैरे खेळायला येतात तिथं. तर माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओ रील्स टाकल्यात, त्याच्यामध्ये समजा ती मंदिर वगैरे लावलेलं आहे किंवा समजा आजूबाजूचे धबधबे वगैरे दावलेत. तर आठ मिनिटाचा व्हिडिओ काढला आहे हा मी. त्याच्यामध्ये आणि भरपूर आणि मोठा परिसर घ्यायचा म्हणलं तर लोक बघत नाहीत, ह्याच्यासाठी आठ मिनिटामध्येच मी हा व्हिडिओ थांबवतोय. आणि त्याच्यानंतर रील्समध्ये, स्टेटसमध्ये माझा अकाउंट उघडून तुम्ही बघू शकता कसा व्हिडिओ वाटतोय, म्हणजे परिसर वाटतो तो. आणि जेणेकरून तुम्ही स्वतः जर जाऊन बघितला तर खूपच छान आहे. तर मित्रांनो, साप्ताहिक सुट्टी वगैरे किंवा फॅमिलीसोबत, लहान मुलं आपले घरातली फॅमिली असते त्यांच्यासोबत जर तुम्ही गेला तर तुम्हाला असं वाटेल की Uttam dalviनं सांगितलं त्याच्यापेक्षा खूप छान परिसर आहे. हवा वगैरे छान लागते. कारण रोज काम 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 असं करून आपण कटळून जातो. त्याच्यामधून साप्ताहिक सुट्टीमध्ये असलो तरी घरीच बसून राहतो. तर जेणेकरून माझं मत आहे की अशा ठिकाणी जाऊन एन्जॉय करा. कारण उन्हाळ्यामध्ये फुल गरमी होती, सर्वांना, मलाही त्रास झाला आहे, तुम्हालाही झाला आहे. अशा ठिकाणी जाऊन ह्या निसर्गाचा आनंद घ्यावा अशी माझी इच्छा आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो आता. Good day.